कितवी वारी?
35वी.
35वी वारी. बाप रे, एवढ्या वाऱ्या कशा काय केल्या?
आधी मोकळ्या केल्या, आता 12-13 वर्ष झालं दिंडीत आहे.
म्हणलं जायचंय जायचंय, जाऊ म्हणले.
म्हणले का?
वारीविषयी म्हणजे एकदम चांगलं वाटतं, कारण आपण 12 महिने घरामध्ये गुंतलेला असतो ना, कारण या कारणानिमित्ताने माऊली कोणीतरी निमित्तानं बाहेर काढतात आपल्याला.
बरं.
आणि त्याच्या म्हणजे त्याच्या काही आनंदच वेगळा आहे.
संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या काल पुण्यात आल्यात आणि काल आणि आज असा 2 दिवस त्यांचा पुण्यात मुक्काम असणार आहे. आणि उद्या म्हणजेच रविवारी सकाळी या दोन्ही पालख्या पंढरपूरच्या दिशेने पुन्हा मार्गस्थ होतील. तत्पूर्वी या पालख्यासोबत राज्यभरातून आलेले वारकरी सध्या पुणे दर्शन करत आहेत. मी आता पुण्यातील शनिवारवाडा परिसरात आहे आणि आपण पाहू शकता पालख्यासोबत आलेल्या या वेगवेगळ्या महिला खरं तर या शनिवारवाड्याच्या पटांगणात फेर धरत होत्या, अभंग म्हणत होत्या, गात होत्या, नाचत होत्या. या महिलांशी आपण बोलणार आहोत. या महिला नेमक्या कुठून आल्यात, वारीविषयी त्यांचा अनुभव काय आहे हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. माऊली, लोकमत मध्ये तुमचं स्वागत आहे.
रामकृष्ण माऊली. रामकृष्ण माऊली.
काय सांगता, कुठून आला तुम्ही?
हातडी, परतूर तालुका हातडी मधून आलेली मी, जिल्हा जालना.
पण कुठल्या पालखीसोबत आला?
माऊलीच्या पालखीसोबत सदाशिव महाराज, 38 नंबर आमच्या दिंडीचा आहे. आणि घरातून निघल्यापासून खूप छान वाटायला.
बरं बरं. काल तुम्ही पुण्यात मुक्कामी आला, आज काय काय पाहिलं पुण्यामध्ये, कुठे कुठे फिरलाय?
आज पुण्यामध्ये शनिवारवाडा, लाल महल आणि प्राणी संग्रहालय आणि त्याच्यानंतर ते परसबाग आणि परत गणपतीचं दर्शन आणि पायी चालताना खूप आनंद झाला.
बरं. पण काय वाटतं बरं वारीविषयी काय वाटतं?
वारीविषयी म्हणजे एकदम चांगलं वाटतं, कारण आपण 12 महिने घरामध्ये गुंतलेला असतो ना, कारण या कारणानिमित्ताने माऊली कोणीतरी निमित्तानं बाहेर काढतात आपल्याला.
बरं.
आणि त्याच्या म्हणजे त्याच्या काही आनंदच वेगळा आहे. माऊलीच्या दर्शनाची एकदम ओढ लागते, असं वाटतं माऊलीपर्यंत कधी पोहोचल, माऊलीपर्यंत कधी पोहोचल. आणि या कारणामुळे चालताना क्षीण पण येत नाही, काही वाटत नाही. आज आम्ही घरी शेतापर्यंत जाऊस तर पण पाय दुखतात.
बरं.
आणि एक मेन म्हणजे हे ठिकाण असं आहे की इथं इतके आम्ही 20-20 किलोमीटर 25 किलोमीटर इतकं चालून सुद्धा पाय दुखत नाही, थकवा येत नाही आणि विशेष म्हणजे त्रास काहीच होत नाही.
किती दिंडी आहे तुमची, किती वारी आहे?
माझी दुसरी वारी.
दुसरी वारी आहे. खरं तर मी आता या शनिवारवाडा पटांगणातून जात होतो तेव्हा या सर्व महिला आहेत, वारकरी आहेत, या ठिकाणी सुंदर असं गाणं म्हणत होत्या, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. आणि त्यानंतर मी त्यांना बोलण्याचा आग्रह केला आणि त्यानंतर या सर्व महिला तयार झाल्या. त्यापैकी या आहेत, त्यांची ही 12वी वारी आहे, हो की नाही? तुमचं गाव कुठलं?
आमचं पारा गाव आहे.
12 वाऱ्या कशा पूर्ण केल्या? लोकांना एक होत नाही.
अशाच केल्या, छान आनंदात, आवड आहे म्हणून केल्या.
बरं, पण काय वाटतं आज ही पहिली वारी आणि आताची 12वी वारी, काय फरक वाटतो तुम्हाला?
छान वाटतं ना, वारी जवळ आले की कधी येईन असं वाटत लवकरच, मग त्याच्यामुळे येण्यात येते.
बरं, पहिली वारी आणि 12वी वारी याच्यामध्ये काय तुम्हाला काय वेगळं पण जाणवतं? काही वेगळं पण जाणवतं?
आनंद वाटतो ना, आनंद वाटतो. जवळ आले की लगेच कधी येईन असं वाटतं.
ओके.
हा.
त्यांच्यासोबत या आहेत, यांची तुमच्या 6 वाऱ्या पूर्ण झाल्या.
माझे 6 वाऱ्या पूर्ण झाल्या.
बरं, काय वाटतं आता सध्या शेतातली कामं संपली सगळी?
शेतातले काम सगळे संपून वाटतं कधी जाईन एकदा वारीला.
ओके.
सगळं आवरून आम्ही याला वारीला तयार होतो.
बरं,
खूप आनंद होतो वारीला जाताना. असं चालताना थकवा येत नाही, काही नाही, खूप आनंद होतो.
तुमचं गाव कुठलं? पण पाऊस पाणी कसं आहे सध्या?
पारा. खूप छान आहे एकदम.
आणि काय काय पेरणी कशी झाली?
पाऊस जास्त आहे आमच्याकडे. शेतामध्ये ऊस आहे आणि पुन्हा सोयाबीन आहे.
ओके. बरं, पण मग आता कोण पाहायचंय 15-20 दिवस तिकडं?
हो. मीच पाहते स्वतः.
नाही, आता तुम्ही इकडं वारीला तर इकडे आला, तिकडे कोण पाहायचं आता?
नाही, मुलगा आणि मुलगी शिक्षण चालू आहे आणि मीच स्वतः पाहते.
बरं,
मिस्टर नाहीत मला.
अच्छा, बरं बरं.
मी स्वतंत्र करते.
तुमचा वारीचा अनुभव काय सांगतो? तुमच्या पण 6 वाऱ्या पूर्ण झाल्या.
माझ्या वारीचा अनुभव ना खूप छान वाटतं मला. असं हे वाटतं की कधी एकदाची वारी येते आणि कधी मी आज पांडुरंगाला जाऊन भेटते.
बरं,
इतकं मला खूप छान म्हणजे आनंद वाटतो त्याच्यामध्ये.
ओके. त्या एक आहेत माऊली, हसतायत त्या मागे, आपण त्यांना देखील बोलायचा प्रयत्न करूया. नाही, इकडे इकडे माऊली, इकडे इकडे तुम्ही पाहता येता, तुम्ही सांगा मला तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
मी खेळते बाई, पण लगेच.
आपण पाहू शकतो अनेक महिला आहेत या एक आजी आहेत, आपण यांच्याशी देखील बोलूयात. आजी, किती वारी?
35वी.
35वी वारी. बाप रे, एवढ्या वाऱ्या कशा काय केल्या?
आधी मोकळ्या केल्या, आता 12-13 वर्ष झालं दिंडीत आहे तुकाराम महाराजांच्या.
बर, हा,
260 दिंडीचा नंबर आहे.
बर
यवत.
बर. गाव कुठलं तुमचं?
यवत.
नाव सांगा तुमचं नाव.
कासाबाई किसन शिंदे, यवत.
शिंदे. पण या 35 वाऱ्या कशा पूर्ण केल्या तुम्ही? काय पहिली वारी आणि आताची 35वी वारी?
कशा केल्या? हा, कशा केल्या म्हणजे आमचे मालक होते, मालकांना जाऊन 8 वर्ष झाली आम्ही जोडीने वाऱ्या केलेल्या तेवढ्या.
बरं,
आता या 8 वर्षात पण माणसं सोडीनात, आम्ही गाडी टाकून येणार म्हणतात, म्हणून आता वारी चालल्या.
बघा, पण तुम्ही आता 35 वर्ष म्हणजे खूप झाले, खूप बदल झाला असेल वारीतही. 35 वर्ष तुम्ही असा काय काय बदल पाहिला?
चालत केल्या. पहिल्या बदला तर डोक्यावर खांद्यावर पिशव्या घेऊन चाललोय हा.
बरं,
आणि आता बघ, आता मात्र गाडीत आया. हो, आता गाडीत बसती.
अजून काय काय बदल पाहायला मिळतो तुम्हाला आळंदीपासून निघाल्या?
लय बदल पाहायला आनंद आहे. बदल पाहायला म्हणजे काय नाही ते बदल पाहायला मिळतो.
बरं,
पहिल्यापेक्षा, आमच्या पहिल्यापेक्षा आता जास्त आनंद आहे.
नाही पण आधी रस्ते नसतील, आता रस्ते डांबराचे आहेत.
नव्हते आता लय
मग ते आम्हाला तोच प्रश्न पडला आहे की 35 वर्ष केली तेव्हा पाऊस पण जास्त असायचा आणि
पाऊस काळा जास्त असायचा आणि खांद्यावर पिशव्या घेऊन चाल,
हातरायचं पांघरायचं कपडे डोक्यावर <laughs> गटुडी.
बरं,
आम्ही गठुडी डोक्यावर घ्यायची, चालायचं, पण आनंदच होता त्या टायमात बी आनंद आणि आता बी आनंदच आहे.
तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
कासाबाई किसन शिंदे.
कासाबाई किसन शिंदे खर तर या यवतच्या आहेत आणि त्यांची ही या वर्षीची 35वी वारी आहे. आणि त्यांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हा या सर्व ज्या महिला वारकरी या ठिकाणी त्यांनी टाळ्या वाजून खरं तर त्यांचं स्वागत केलेलं आहे. तुमचं नाव सांगा, आता तुम्ही बोलत होतात, तुमचं नाव सांगा, तुमची वारी किती आहे?
हा, माझी सहावी वारी.
बरं, काय वारीचा अनुभव तुमचा काय सांगतो?
वारीचा अनुभव चांगला आपल्या, छान वाटतं वारी जवळजवळ आली की असं वाटतं कवा जाईल मी वारीला, घरी थांबू वाटत नाही, इतका आनंद वाटतो वारी.
बरं बरं बरं. तुमचं गाव कुठलं? तुम्ही यवतच्याच?
मी नाही यवतची नाही, मी सुपेची.
सुप्याची आहे.
सुपेची.
बरं बरं.
यवत माहेर आहे माझं.
यवत बाहेर आहे. मावशी तुम्ही सांगा, काय म्हणताय, तुमचं नाव काय?
माझी कलावती मलबारे, यवतवरूनच.
बरं, कुठून आला तुम्ही? यवतच्या सगळे देखील.
हा,
पण कुठल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत का तू?
नाही, तुकाराम महाराजांच्या.
बरं, आज काय पुण्यामध्ये फिरला, काय काय पाहिलं पुण्यात?
आधी दत्त मंदिर पाहिलं, नंतर तुळशीबागेत गेलो, मग गणपतीला गेलो, आता आलो ह्याच्यात शनिवारवाड्यात.
बरं बरं,
हा, सगळा आनंद वाटला फिरून दिवसभरचा.
ओके,
हा, आणि वारीला आल्यापासून भरपूर आनंद वाटतो की मनाला असं एक महिनाभरात असं वाटतं जवळ जवळ वारी आली, आता कधी जाईल कधी जाईल, म्हणजे मनाला उत्साह भरतो ना की वारीला गेल्यावर समाधान वाटते सगळ्यांच्यात, म्हणजे असा आनंद वाटतो आणि मन समाधान वाटतं.
हो, बरं बरं, ओके.
हा.
लातूरच्या अजून एक ताई आपल्यासोबत आहे. तुम्ही लातूरच्याच ना? कुठल्या?
नाही, पार. आम्ही सगळे एकच आहे.
कुठल्या सांगा, नाव सांगा तुमचं, कुठल्या तुम्ही?
मनीषा.
कुठल्या?
पारा.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
पारा.
कुठली पहिलीच वारी तुमची? कसं काय यावेळेस कसं काय निघाला तुम्ही पहिल्या वारीला?
यावं, आनंद वाटला, घ्यावा यावं वाटलं.
गावातलं कोण कोण आलं? गावातल्या लोकांनी सांगितलं काय?
आ? सगळीच आहेत ना, आम्ही गावातलेच आहेत.
ओके. पण काय शेतात सध्या काय पाऊस पाणी कसं आहे?
ती काय जाऊ बाई.
शेतात पेरणी काय झाली?
छान आहे, पाऊस पाणी, सोयाबीन पेरली. हा, सोयाबीन
पण घरचे कसे काय तयार झाले? मालकांनी कसं काय सोडलं?
घरचे लावलं, मीच म्हणलं जायचंय जायचंय, जाऊ म्हणले.
जा म्हणले का?
हा.
काय वाटतं, आळंदीवरून आता पुण्यापर्यंत आलात, आता इथून उद्या पंढरपूरच्या दिशेने,
आता छान वाटतंय मग आता काय माहिती, सवय आम्हाला बी अशी शेतातले यायचे.
पण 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 किती वर्षापासून तुम्हाला जायचं ठरवलं होतं?
काय वाट 2-3 वर्ष झालं म्हणते जायचं जायचं.
बरं, पण यावर्षी
ह्या वर्षी ते हेच आला अनुभव जास्त.
अनुभव आला.
हा, त्यांना कशी देवानी बुद्धी घातली काय माहिती, सगळे म्हणतात ना बाय कशी बुद्धी घातली, त्यांना लय चिडचिड येत होती जरा असं.
बरं बरं. पण आता पुण्यात मुक्कामी आहेत कालपासून. आज पुण्यात काय काय, कुठे कुठे फिरला, काय काय पाहिलं?
काय नाही, गणपतीचं दर्शन घेतलं. हे सगळं गणपतीचं दर्शन इकडे झाला.
बरं बरं. हे काय तुम्ही आता या ही जागा कुठली माहिती आहे का तुम्हाला?
नाही ना, ह्याच काय माहिती नाही, आम्ही असं नाही आणखीन लय कुठं.
अच्छा, ही शनिवार वाडा. बरं बरं बरं.
पहिल्यांदाच आला असं.
खर तर या माऊलीची ही पहिलीच वारी आहे. अजून एक आहेत माऊली, त्यांच्याशी बोलूयात. माऊली, रामकृष्ण हरी. तुम्ही कुठल्या?
आम्ही पाऱ्याचे, ही समजा आमच्या सोबतचेच आहेत.
सोबतच का?
सोबत
कुठली रथाच्या
आम्ही समजा एकाच गावचे.
दिंडी, कुठली दिंडी?
आमच्या दिंडीतली ह्याची आळंदीची शास्त्री महाराजाची.
तुमची किती आहे वारी?
माझी सहावी.
सहावी वारी.
हा, सहावी. हा, सहावी.
काय वाटतो?
एकदम आनंद वाटतो. हा, थोडी म्हणजे महिनाभर आहे तोवरच आमची तयारी चालू असते. हा, वाटतं कधी वारी येईल, कधी आम्ही जाईन आळंदीला माऊलीच्या दर्शनाला.
अच्छा, बरं.
आम्हाला पंढरपूरला गेल्यावर पण वाटतं आमचे ही दिवस एक महिना आमचा कुंकड जातो ते आम्हाला कळत नाही. तिथं गेल्यावर आम्हाला वाटतं हे आमचे दिवस कुंकड गेले, आणखी आम्हाला दिवस असावा हे आनंद घेण्यासाठी.
बरं.
हा.
वारी तुमचा आता मुक्काम कुठे?
आता उद्याशाला आता ह्याच्यामध्ये
आता हा, म्हणजे आता इथून जेव्हा तुम्ही जाताय, सासवडला राहता, नंतर जेजुरीला मुक्काम, तिथे राहण्याची व्यवस्था कशी असते?
आम्हाला तंबू टाकलेले असते, तंबू असते, तंबू असते, तंबू असते ठोकलेले.
तंबू ठोकला असतो.
हा, मग तंबूमध्ये आमची सोय असते, पाण्याचे टँकर असतं आमच्यासोबत, जेवण पण त्यांचंच असतं.
ओके. तर आपण पाहू शकता, मी आता पुण्यातील या शनिवारवाडाच्या पटांगणात आहे आणि वारकरी जे ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यासोबत आलेले आहेत, पुणे दर्शन करतायत आणि हेच पुण्यातील शनिवारवाडा पाहण्यासाठी आलेले हे वारकरी आणि त्यांनी वारीविषयी आपले वेगवेगळे अनुभव जे आहेत ते आपल्यासोबत शेअर केले. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.